दीपक भाई बरोबर पाच पन्नास लोक नसून तर संपूर्ण लाखे वस्ती समाज ज्या या दीपक भाईंनी दिलेली बासष्ट घरं आहेत, या संपूर्ण हे दीपक भाईच्या कृतज्ञानामुळे आणि दीपक भाईंनी दिलेली देणगी ही आम्हाला आहे. का कारण आम्ही शेवटपर्यंत दीपक भाई बरोबर आहोत म्हणून. आणि या लोकांना सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की संपूर्ण लाखे वस्ती समाज हा भाजप या स- याच्यामध्ये नसून ज्या लोकांनी प्रवेश फसवे फसवून त्यांचा प्रवेश केला होता तीच लोक आज इथे उभे आहेत आणि आज ती संपूर्ण दीपक भाई बरोबर आहेत म्हणून असं आम्ही दाखवून देत आहे. आणि सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की अ, पूर्वी असं काही आम- अ, राजकारणामध्ये असं काही घ- घडामोडी नव्हत्या, पण काही एका चलवाडी या इसमाने अ, या ना या नावाच्या माणसाने या आमच्या समाजामध्ये येऊन फूट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या विरुद्ध आम्ही उद्या कायदेशीर कारवाई करणारच आहोत आणि शिवाय त्याला जे सपोर्ट करणार आहे त्यांच्या विरोधातही आम्ही करणार आहोत. कारण हा आम्ही संपूर्ण समाज हा दीपक भाई या दीपक भाई यांच्या पाठी खंबीरपणे उभा आहे. सांगण्याचा तात्पर्य एवढंच आहे की मागे जी जागा आमची उपलब्ध आहे त्याच्या त्या संदर्भात की जे ज्या जागेसाठी दीपक भाई आता प्रयत्न करत आहेत, इलेक्शन झाल्यानंतर पंचवीस घरांचा देखील पाठपुरावा हा दीपक भाई करून आम्हाला ती घरं मिळवून देण्याचा प्रयत्न करा- करणार आहेत. म्हणून आम्ही येणाऱ्या इलेक्शनामध्ये आमचं संपूर्ण या लाखे वस्तीचं पाठबळ आणि आमचा पाठिंबा हा दीपक भाई यांनाच राहणार आहे.